इतर सर्वच रंगमंचावर मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित गाववाले बंधू भगिनीनो, नाही असंच सगळे गाववाले ना?
होय होय.
नाही दिसले, सगळ्यांचे ओळखीचे चेहरे दिसले, पण निलमताई तुमका मानलं पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने देव तुमका पावलो असा, अजिबात काळजी करायची गरज नाही. पण इले किती गेले किती, पण निलमताईंसारखी एक बाळासाहेबांची आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची वाघीण ही ह्या ऐऱ्या गाळ्यांना भीक घालणारी नाही आहे, हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात नशिबान तुम्ही सगळे, तुम्ही पण असे एवढ्यासाठी असा की निलमताईंनी ज्या या कालावधीमध्ये हे कोकण महोत्सव घेतलो असा, त्यामुळे पाऊस गेलो.
होय होय.
तर मागच्या आठवड्यापासून एवढं पाऊस होतो, एवढं पाऊस होतो, गावात पण भात पिकला, पण भात कापलेला भात घरात ये घरात येत नव्हता. आता दशावतारी धैकाले पण म्हणजे धैकाले पण चालू झालेले आहेत गावच्या जत्रांचे. काही दिवस सुरुवातीचे धैकाले पाण्यात बुडाले, पण निलमताईंची श्रद्धा देवावर असा, तुमच्यावर असा, आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्यासाठी निलमताईंनी तो जो काय व्याप मांडलेलो असा, त्यासाठी तिच्याबरोबर तुम्ही शंभर टक्के उभे राहणार याबद्दल कोणतीही शंका नाही. आपलीच गाववाली, तिकडची आणि इकडची सुद्धा. त्यामुळे आता निवडणुका येतले, हा ज्यांचा संबंध नाही, अंशे गौशे नवशे येतील, ते सांगतील असा देतो तसा देतो, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही. दिवसा रात्री आपल्यासाठी कोण धावता तर निलमताई ढवण, तिच्याबरोबर खंबीरपणे उभं राहायचं आणि तिच्या विरोधात जे जे उभे राहतील समोरच्यांचे त्यांचे डिपॉझिट जप्त करायची, हे मात्र तुम्ही सगळ्यांनी नक्की ठेवा. निलमताई तुमचं कौतुक करायचं तेवढं थोडंच आहे, कारण एवढ्या एक जबरदस्त जिद्दीने म्हणजे राजकारणातले सध्या हे डोमकावळे एवढे फिरतात एवढे फिरतात आकाशात, एरवी पिंडाला शिवायला कावळे येत नाही, पण राजकारणामधले कावळे एवढे माजलेले आहेत, एवढे माजले, पण त्या सगळ्यांका तुम्ही त्यांच्या घरचा रस्ता दाखवलात. आणि पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरेंच्या बरोबर एकनिष्ठ राहिलेला आहात. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला पुन्हा नगरसेविका म्हणून पाहायचं आहे. पण त्याचबरोबर राजन विचारे साहेब आणि प्रभाकर भाईंना मी विनंती करेन, एक चांगलं चांगलं मोठं पद सुद्धा आता महापौर पद आहे, खायचा काय रिझर्वेशन आरक्षण बाकी आहे, हा ठीक आहे, देवी नक्की पावतले तुमका, आरक्षण नक्की पडणार तुमका जो हवा होता. आणि पुढच्या जत्रेक ज्या वेळेला येऊ त्यावेळेला तुम्ही मोठ्या पदावर असणार असे मला देवीका नक्की देवीच्या खात्रीने सांगते. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.